संविधान वाचण्याची चळवळ सुरू केली पाहिजे, प्रणिती शिंदे. काही लोकांनी घटना बदलण्याचे काम चालू केले आहे, आम्ही ते होऊ देणार नाही. बाबासाहेब आमचे जीव की प्राण आहेत. शेवटपर्यंत आम्ही बाबासाहेबांच्या कर्तृत्वासाठी, विचारांसाठी लढत राहू, अशी प्रतिक्रिया माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी दिली आहे. आज चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सोलापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि आमदार प्रणिती शिंदे यांनी अभिवादन केले. यानंतर सुशीलकुमार शिंदे पत्रकारांशी बोलत होते. यावेळी पुढे बोलताना सुशीलकुमार शिंदे म्हणाले, बाबासाहेबांची जयंती म्हणजे आमचा उत्साह असतो. मी ज्या ज्यावेळी सोलापूरला असतो त्यावेळी येथे येऊन बाबासाहेबांच्या चरणी आमच्या श्रद्धा अर्पण करतो, त्यानंतर कामाला सुरुवात करतो. बाबासाहेब म्हणजे आमच्या देशाचा सामाजिक पाया रचणारे थोर नेते आहेत. अमेरिकेमध्ये जसे अब्राहम लिंकन आहेत, तसेच बाबासाहेब आमच्या देशाचे महान नेतृत्व देणारे घटनेचे शिल्पकार आहेत. त्याप्रमाणे भारतीय घटना आणि राज्य चालावी अशी भूमिका या देशाची आहे. पण काही लोकांनी ही घटना बदलण्याचे काम चालू केले आहे, तसे आम्ही ते कधीही होऊ देणार नाही, असे आश्वासन यावेळी शिंदे यांनी दिले आहे.
मला कळत नाही का कधी बँगलोरात घेते ती याला गाडी.
ते काय शुभेच्छा द्याल, कशाबद्दल?
आज चौदा एप्रिल एकशे छत्तीसावी जयंती आपण बाबासाहेबांची साजरी करत आहोत. त्याबद्दल प्रथमतः आपल्या सगळ्यांना मानाचा जय भीम आणि शुभेच्छा देते. पण मला असं वाटतं ही चळवळ जी आहे ती आता संविधान वाचवण्याची चळवळ आहे जी सुरू झाली आहे. कारण का संविधान बदलण्याचे काही भाषणं आज जे सत्ताधारी आहेत त्यांच्याकडून होत आहेत आणि जर ही वेळ आपल्या देशावर आली तर आपण सगळ्यांनी एकत्र होऊन संविधान वाचवण्याची जी चळवळ सुरू केली पाहिजे. जो संघर्ष आहे, मला असं वाटतं ही खरी परीक्षा आहे. आपण चौदा एप्रिल सहा डिसेंबरला असतोच नेहमी, आपण अभिवादन करतो, पण ही खरी परीक्षा आहे आणि ही खरी ती वेळ आहे. आणि बाबासाहेब आत्ता आपली परीक्षा घेत आहेत आणि की कितपत आपण रस्त्यावर उतरून सगळे एकत्रित होऊन जे संविधान विरोधी आहेत त्यांच्या विरोधात होऊन आपण संविधान आणि लोकशाही वाचवण्याची वेळ आली.
अ, काँग्रेस आणि भाजपचा जाहीरनामा आलेला आहे.
आता इथे काय
अ, जाहीरनाम्यातले महत्त्वाचे मुद्दे, सामाजिक समतेच्या दृष्टीनं काँग्रेसनं काय?
तुम्ही आमच्या पाच गॅरंटीज महिलांबाबतीत असतील की सा शेतकऱ्यांबाबतीत असतील, युवकांबाबतीत असतील, कामगारांबाबतीत असतील, अतिशय चांगल्या आहेत आणि नवीन आहे. महिलांना आम्ही एक लाख रुपये, शेतकऱ्यांना एम एस पीचा विषय असेल, जी एस टी रद्द करण्याचा विषय असेल, अनेक असे विषय आम्ही आमच्या मॅनिफेस्टोत आम्ही तळागाळात पोच पोचवत आहोत. आणि एकंदरीत आज तुम्ही बघता की शेतकऱ्यांचा विषय सोलापुरात इतका तीव्र झाला आहे आणि सर्वात त्रस्त घटक जर ह्या बी जे पीच्या सरकारमध्ये कोणी असेल तर तो आपला अन्नदाता शेतकरी आहे. आज जी एस टीचा मार आहे, त्याच्यावर पीक विमा मिळाला नाही, कांद्याची निर्यात बंद आहे, मार्केट यार्डामध्ये कांदा सडत पडला आहे, दुधाला दर नाही आहेत आणि पाणी नाही आहे, पाण्याची एवढी तीव्र टंचाई आहे. हे सगळं असताना एकंदरीत आपल्याला जो रोष आहे तो दिसून येतोय आणि ते सोडवण्याचं जे जे काही पद्धती आहेत ते आम्ही सगळे आमच्या मॅनिफेस्टोमध्ये आणलं आहे.
शिंदे, मोहिते पाटील आणि पवार एकत्रित आहे.
खूप वर्षानंतर आज एकत्र आले, आज तुम्हाला अकलूजमध्ये दिसून येईल. मला असं वाटतं लोकांनी आता ठरवलं आहे, म्हणजे त्यांचे खासदार आमदार होते बी जे पी, तरी ते आता राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस, आम्ही सगळे आडम मास्टरजी आप असेल, सगळे एकत्रित लोकशाही वाचवण्यासाठी आलो आहे. आता ही निवडणूक राहिली नाही आहे, ही चळवळ आहे जी लोकांनी ताब्यात घेतली.
दोन हजार तीनला ज्यावेळेस सोबत होता त्यावेळेस मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे सोलापूर जिल्ह्यातले होते. मागच्या काही कालावधीमध्ये मंत्रिपद देखील साधारणतः मिळालेलं नाहीये. आता पुन्हा एकत्र आले
ही ही शोकांतिका आहे सोलापूरची, शोकांतिका आहे की मंत्रीपद नाही, साधे त्यांचे आमदारांनी जे उमेदवार शिफारिश केली त्यांना पण तिकीट मिळालं नाही. ह्याच्यावरून कळतं की त्यांच्यात काही ताळमेळ नाही आहे.
तर पुन्हा मंत्रिमंडळात दिसतील सोलापूरची लोक आता येणाऱ्या काळात.
तर बघूया, लोकांवर अवलंबून आहे लोक कसं करतील. पण लोकांचा, जसं मी म्हणाली, हे फक्त निवडणुकीपुरती किंवा वोटपुरती नाही आहे, पण लोकशाही वाचवण्या.
बाबासाहेबांची जयंती म्हणजे आमचा उत्साह असतो. मी ज्या ज्या वेळेस सोलापुरात असतो त्या त्यावेळेस इथं बरोबर नऊ ते सव्वा नऊच्या दरम्यान इथं येऊन बाबासाहेबांच्या चरणी आमच्या श्रद्धा अर्पण करत असतो आणि मग पुढे कामाला सुरुवात करत असतो. बाबासाहेब म्हणजे आमच्या देशाचा सामाजिक समतेचा पाया रचणारे ते थोर नेते होते. जसं अमेरिकेमध्ये अब्राहम लिंकन आहेत, तसे आमचे देशाचे बाबासाहेब हे महान नेतृत्व देणारे घटनेचे शिल्पकार आहेत आणि त्याप्रमाणे भारतीय घटना आणि राज्य चालावं अशा प्रकारची भूमिका या देशाची आहे. पण काही लोकांनी ही घटना बदलण्याचं काम चालू केलेलं आहे, त्याचं आम्ही कधीही ते होऊ देणार नाही. बाबासाहेब म्हणजे आमचा जीव की प्राण आहे, तर ते शेवटपर्यंत आम्ही बाबासाहेबांच्या कर्तृत्वासाठी, त्यांच्या विचारासाठी लढत राहू.